मराठीमध्ये या पक्षाला सोनपाठी सुतार, वाढई या नावाने ओळखले जाते. हिंदीमध्ये याला सुनहरा कठफोडा तर संस्कृतमध्ये काष्ठकूट असे म्हटले जाते. इंग्रजीमध्ये black rumped flameback किंवा लेसर गोल्डन ब्लॅक वुडपेकर या नावाने त्याची ओळख आहे. सोनपाठी सुतार या पक्षाचे शास्त्रीय नाव डिनोपियम बेंघालेन्स असे आहे. सोनपाठी सुतार हा साधारण तीस सेंटीमीटर आकारमानाचा पक्षी असून याच्या पाठीच्या सोनेरी रंगावरून याचे नाव सोनपाठी सुतार असे पडले आहे. याच्या रंग आणि आकारावरून कमीत कमी चार उपजाती आहेत. जागतिक कीर्तीचे पक्षीतज्ज्ञ डॉक्टर सलीम अली यांनी त्यांच्या पत्नीच्या तेहमिना या नावावरून सोनपाठी सुताराच्या एका उपजातीला डिनोपियम बेंघालेन्स तेहमिना असे नाव दिले आहे. नर सोनपाठी सुताराच्या पाठीचा रंग सोनेरी पिवळा, माथा व तुरा लाल, डोळ्याजवळ काळे पांढरे पट्टे, फिकट पांढऱ्या रंगाचे पोट व गळ्यापासून पोटाच्या मध्यभागापर्यंत काळे पांढरे ठिपके असतात. त्याची शेपटी काळ्या रंगाची असते. मादी नरासारखीच असते, फक्त रंग थोडे फिके असतात. सोनपाठी सुताराच्या भारतासोबत पाकिस्तान, बांगलादेश, श्रीलंका या देशांमध्ये दोन उपजाती आणि म्यानमार या देशामध्ये तीन उपजाती आढळतात. सोनपाठी सुतार विरळ आणि झुडपी जंगलात तसेच शेतीजवळच्या प्रदेशात राहतो. झाडाच्या सालीत लपलेले कीटक पकडण्यासाठी हा वेगाने झाडाच्या खोडात छिद्र पाडतो. कीटकांशिवाय मध आणि पिकलेली फळे ही सोनपाठी या सुताराला आवडतात. हा उडताना बहुतेक वेळा कर्कश आवाजात ओरडतो आणि यावरून सोनपाठी सुताराला जंगलात सहजपणे शोधता येते. मार्च ते ऑगस्ट हा सोनपाठी सुताराचा वीण हंगाम असून याचे घरटे जमिनीपासून दोन ते दहा मीटर उंच झाडाच्या ढोलीत असते. मादी एका वेळी दोन ते तीन चमकदार पांढऱ्या रंगाची अंडी देते. सोनपाठी सुतार नर आणि मादी मिळून पिल्लांची देखभाल करतात.